नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मजेत ना? मजातच पाहिजे. तर मग मैत्रिणींनो, आज म्हटलं चला गप्पा मारूया. काल परवाच्या व्हिडिओला तुम्ही जेवढा प्रतिसाद दिला आहे तेवढा कालच्या व्हिडिओला दिलेला नाही आहे. तर कसं आहे मैत्रिणींनो, मी काही तुम्हाला जे काय सांगणार आहे तर थोडंसं जास्तीचंच आपल्याला हे बघ पाहिजे नव्हते. तर चला ठीक आहे, आता आपली सुरुवात आहे. सुरुवातीला काहीतरी छो थोडं थोडं थेंब थेंब तळं साचे असं म्हण आहे, तर तेच तर आपण करत आहात. तर मग तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही फक्त म्हणता की तुम्हाला काम करायचं आहे का, काम करायचं आहे का? तर हे कसं आहे की तुम्ही म्हण म्हणजे आपल्याला वाटतं की बा हे नुसते फेक म बोलताय की काय बा असं, तर तसं नाही आहे मैत्रिणींनो. तर थोडंसं मलाही समजून घ्या. तर कसं असतं ना, आपण थोडासा काहीतरी प्लॅन दिला किंवा आपण काहीतरी थोडंसं कोणाला सांगितलं ना कामाविषयी, तर मग कसं आहे सात आठशे तरी आपल्याला लोकं पाहिजे. तर मग ते कसं आहे, सात आठशे लोकांना आपण तेवढे सांगू तेवढे थोडी ना आपल्याबरोबर येणार आहे. तर तिच्यातले एक मु ज्यांना इच्छा असते तेच येणार आहे. प्रत्येकाला आपलं पुरेपूर थोडी म्हणणं पडतं. तर कसं आहे, बाकीचे हे असताना तर ते हे अस हे करत असतात. आता बरेचसे यूट्यूब म फॅ मध्येच थोडासा व्हिडिओ हे झाला होता. तर कसं आहे, मग आपले बरेचसे लोक आहे की आता सांगत असता की तुम्हाला बिझनेस करायचा आहे का, हे करायचं का, ते करायचं का. आता मी पण एक दोन वेळेस ते पेनची कंपनीचं मलाही मी यूट्यूबवरच बघितलेलं होतं. मी अक्षरशः तिच्यामध्ये पैसे पण गुंतवलेले होते. काय सांगायचं, पण ते कसं आहे, नाही झालं ते सक्सेस. आपल्याकडल्या नाही आहे त्या कंपन्या. तर त्या आपल्या एकदा दोनदा ते कॉल हे करता आणि त्याच्यानंतर आपला कॉलच उचलता नाही. हे मी स्वतः माझ्यावरती मी केलेलं आहे, अनुभवलेलं आहे. तर मला तसं फसवणूक कोणाचीच करायची नाही आहे. कारण कसं असतं ना, आपण एक मित्रमैत्रिणीने आपल्यावरती विश्वास ठेवायचा असतो. तर कसं आहे, आपण त्यांची भेट घालून देणं, हे करणं हे आपलं कर्तव्य असतं. तर मग त्याच्यापुढे त्यांना पटो अगर नको पटो, हे त्यांची विशेषता म्हणजे त्यांचं त्यांचा प्रॉब्लेम असू शकतो. पण मग कसं आहे, आपण जे सांगितलेलं आहे ना तर त्याच्यावरती तुम्ही खरोखर विश्वास ठेवा. तर आपले सहा सातशे सबस्क्रायबर तरी झाले ना की मी नक्की सांगणार. आणि मला माझा प्लॅन असा आहे, तर नवीन पण असले तर तुम्ही ऐक ऐकूनच घ्या. तर माझा प्लॅन असा आहे, मी तुम्हाला दोन दोन दिवस एक म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार. नंबर दिल्यानंतर तुमचा माझा कॉन्टॅक्ट होणार त्या नंबरवरती. आता मी तिच्यामध्ये कॉन्टॅक्ट झाल्याच्यानंतर मी तुम्हाला बोलणं म्हणजे तुमचं माझं बोलणं झाल्याच्यानंतर मी तुम्हाला एक ठिकाण सांगणार, तिथे आपण पहिले भेटणार. त्या भेटल्यानंतर मी तो फोन म्हणजे आता तुम्ही म्हणा ताई की एवढे सगळे आता समजा एक मी पण लेडीज आहे, मलाही घरचे काही बंधनं असतात. आता प्रत्येक लेडीजला तर माहितीच असतं की बाबा प्रत्येक लेडीजला एवढं हे नसतं, तर तसं मलाही काहीतरी बंधन आहे.
तर मग मी समजा रविवार आणि शनिवार हे दोनच दिवस मोबाईल तो सी हे ठेवणार. मग त्याच्यामध्ये दोन दिवसामध्ये आपले जेवढे कॉन्टॅक्ट झाले तेवढे त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार. मग बाकी दिवस मग हे करणार. आणि असं नका म्हणू की बाबा बाकी दिवस तुमचा कॉल लागणार नाही आहे. मला जे काय करायचं आहे मी ते स्पष्ट नीटनेटकं आणि समोर सांगितलेलं आहे. तर कसं आहे ना मैत्रिणींनो, आपण जे काय करत असतो ना, तर असे बऱ्याचशा महिला आहे. आज मीही तुमच्यातलीच एक आहे की बुवा मला मी इतके दिवस झाल्याने आपल्याला पूर्ण पुरं हे नसतो, तर मला तेच वाटलं. तर म्हटलं चला जे म्हणजे माझ्या मनात ते एकच खंत होती की चला काही महिला आपल्यासोबत तर जो जॉईन म्हणजे हे करून सनी महिला काम करू शकता. ए पहा, एक महिलेचा आणि दहा महिलांचा महिलांचा किती फरक पडत असतो. तर काही शब्द होता माझे याच्यामध्ये, तर समजून घेत चला. तर चला तर मग मैत्रिणींनो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पटापट फटापट सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुम्हाला लवकर लवकर प्लॅन सांगते. आणि विशेष म्हटलं म्हणजे असं म्हणू नका किंवा हे पेन कंपन्या अशा अफवा भरपूर आहे, घरबसल्या आम्ही तुम्हाला काम देतो वगैरे. आम्ही काम करता करता आपण काम करू शकतो असं म्हटलं, घर बसल्या काम नाही असं नाही. हां, तर हे एक मेन पॉईंट लक्षात ठेवा. तर चला तर मग आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजच्या पुरतं इतकंच. बाय.